दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यातील शिंदे सरकारने सर्व सरकारी कागदपत्रांमध्ये आईचं नाव असणं अनिवार्य केलं आहे. सरकारने केलेल्या नियमानुसार तुमचं नाव, त्यानंतर तुमच्या आईचं नाव, मग वडिलांचं नाव, त्यानंतर शेवटी तुमचं आडनाव असणं गरजेचं आहे. राज्य सरकारचा हा निर्णय एक मे पासून लागू होणार आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या इतिहासातील दोन हजार सहाशे वर्षांपूर्वी प्रचलित असलेल्या प्राचीन परंपरेविषयी जाणून घेणे रंजक ठरणारे आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात दीर्घकाळ राज्य करणाऱ्या सातवाहन राजांनी आपल्या नावापुढे आईचं नाव लावलं आहे. gautamiputra satakarni, वशिष्ठपुत्र पुलुमावी, हरितीपुत्र शकसेन, माढरीपुत्र सातकर्णी अशा काही प्रसिद्ध राजांचा या यादीत समावेश होतो. त्यातील gautamiputra सातकर्णीचा उल्लेख महत्त्वाचा ठरतो. या राजाच्या वडिलांचे नाव शिवस्वती तर आईचे नाव गौतमी बलश्री होते. गौतमी बलश्री हिने आपल्या मुलाच्या पराक्रमाचे वर्णन नाशिकच्या लेणी क्रमांक तीन मधील शिलालेखात केले आहे. हा शिलालेख वशिष्ठपुत्र पुलुमावी याच्या कारकिर्दीच्या एकोणीसाव्या वर्षी कोरला गेला आहे. महाराष्ट्राच्या काही आद्य प्रस्तर लेखांपैकी हा एक असल्यामुळे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. हा लेख मूलतः ब्राह्मी लिपीत असून लेखाची भाषा प्राकृत आहे. महाराष्ट्राच्या काही आद्य प्रस्तर लेखांपैकी हा एक असल्यामुळे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आधुनिक कर्नाटकातील उत्तर कन्नड जिल्ह्यावर राज्य करणारे आणि प्रारंभिक कालखंडात सातवाहनांचे मांडलिक म्हणून राज्य केलेल्या चुटू शासकांनीही अशा स्वरूपाच्या मातृनामांचा वापर केलेला होता. त्यामुळे प्राचीन भारतात आईचे नाव लावण्याची परंपरा होती हे लक्षात येते.